नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचल्याने कोणते फायदे होतात, आपल्या जीवनात कोणकोणते परिणाम होतात याविषयीच माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचण्याचे फायदे. पठण केल्याने मन शांत होतं आणि मानसिक ताण देखील कमी होतो. तसेच एकाग्रता वाढते, ज्यामुळे कामात लक्ष केंद्रित करणे हे सोपे होते. जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी बळ मिळते असे धार्मिक अभ्यासक देखील सांगतात. तसेच चांगले आरोग्य लाभते असे देखील म्हटले जाते. आर्थिक समृद्धी आणि यश मिळण्यास मदत होते. असे मानले जाते की नियमित श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण केल्याने मनोकामना देखील पूर्ण होतात. तसेच जर आपल्यावर कर्जाचा डोंगर असेल तर कर्ज फेडण्यासाठी देखील हे स्तोत्र पठण केल्याने मदत मिळते. जीवनात शुभ आणि आनंद प्राप्त होतो असे काही जणांचे अनुभव देखील आहेत. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी पठण करणे शुभ मानले जाते. गुरुवारी पठण करणे विशेष फलदायी मानले जाते. पठण करताना तुळशीच्या पानाचा नैवेद्य दाखवणे चांगले मानले जाते. ज्यांना पूर्ण पाठ करणे शक्य नाही त्यांनी किमान काही श्लोकांचे पठण करावे असे देखील सांगितलेले आहे. हे स्तोत्र वाचल्याने अनेक फायदे होतात, पण त्यामागे भक्ती आणि श्रद्धा असणे आवश्यक आहे असे देखील म्हटले जाते. विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचण्याची वेळ आणि वार हे तुमच्या वैयक्तिक पसंतीवर आणि वैयक्तिक परिस्थितीनुसार बदलू शकते. तसेच काही सामान्य मार्गदर्शक तत्त्वे आहेत ज्याचे पालन केले जाऊ शकते. विष्णू सहस्रनाम स्तोत्र दिवसाच्या कोणत्याही वेळी पाठ केले जाऊ शकते. असे मानले जाते की पहाटे ब्रह्ममुहूर्ताच्या दरम्यान सूर्योदयाच्या वेळेस दीड तास आधी पवित्र स्तोत्रांचे उच्चारण केल्याने अत्यंत शुभ मानले जाते. तसेच कोणत्याही आध्यात्मिक साधनांचा सातत्य महत्त्वाचे नसते. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करण्यासाठी नियमित दिनचर्या स्थापित करण्याची शिफारस देखील केली जाते. तुम्हीही श्री विष्णू सहस्रनाम पठण करा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. काही प्रश्न असतील ते देखील विचारा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.